नमस्कार, हे आमचं हॉस्टेल, तुम्हाला आता खोली दाखवतो.
इंटरनेट सगळ्या.
आमचा असिस्टंट आचारी
ओमकार.
बाय.
नमस्कार मित्र, सुरुवातीलाच खोकला झाला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता आम्ही आमच्या हॉस्टेलमध्ये मी, राहुल आणि ओमकार जेवण बनवतोय आत्ता. हां, मेस बंद झाले त्याच्यामुळे आम्ही जेवण बनवतोय आता. मी चपात्या करतोय, ओमकार चपात्या भाजतोय आणि ज्याने कॅमेरा पकडला तो राहुल व्हिडिओ काढतोय.
मी असंच उभा आहे सध्या.
हां, तो भांडी घासतो, चपात्या बिपात्या बाकी त्याला जमत नाही व्यवस्थित काय अजून. तर असं आमचं एकंदरीतच हे जीवन चालले आता. बॅचलर जीवन कसं, बॅचलर बॅचलरचे दिवस कसे चाललेले असं तुम्हाला सगळ्यांना माहीत असते, तसेच आमचे पण चाललेत.
हलाखीचे दिवस.
तर आता आम्ही वरण, चपाती आणि भात असा आजचा आमचा मेनू आहे. तर चला,
याच्यात डाळ शिजवलेली आहे आम्ही. याच्यात सकाळचा भात आहे. हे बघा, बाळकृष्ण केलेल्या चपात्या हे असे काय मध्ये टाकले ते व्यवस्थित टाकलेले, गड्या पडल्या, गड्या पडल्या नाहीत.
कोणते ह्या चपात्या
एकदम गोल गोल चपात्या या बघा, पण त्याला गड्या पडल्या जरा.
काही नाही अशी. आमच्या बायकांना काही टेन्शन नाही बाबा,
आमची नाही, तुझ्या एकट्याच्या.
बायका खुश होणार होत्या आमच्या, पण बायकाच भेटते नाही तर काय करायचे आता, काय सांगायचं करावं.
हे बघा चपाती बघा, थांब थांब थांब. हे बघा, एकदम गोल गोल चपाती केली बाळकृष्णाने. कोणत्या एखाद्या पोरीला जर चांगला आचारी नवरा पाहिजे असेल तर इथं अवेलेबल आहे. दोन दोन आचारी इथं.
पण
माझं तर अवघड आहे जरा. हा आमचा दुसरा आचारी ओमकार, त्याला विचारा आता आपण याची कधीपासून हा या पोस्टला आलेला आहे. ओमकार, काय एक्सपिरियन्स तुझा?
तर नमस्कार मित्रांनो, मी ओमकार. अरे बोलू काय?
अरे बोल. बाळकृष्ण आपल्याला चपातीची रेसिपी सांगणार आहे आमच्या पद्धतीने, म्हणजे बाळकृष्णाच्या पद्धतीने.
तर मित्रांनो, हे पीठ आहे आपण अगोदरच मळून घेतलेले, त्याच्या अगोदर एवढ्या ज्या चपात्या केलेल्या ते पाच सहा सात चपात्या केल्यात आपण, ही शेवटची चपाती. तर मी तुम्हाला चपाती कशी करायची असं तुम्हाला मी सांगतो. बऱ्याच पोरांना येत असेल, मुलींना पण येत असेल, त्याच्यात मग काय नाही, पण ज्यांना नाही येत त्यांना मी सांगतो.
अगोदर पिठाचा गोळा घ्यायचा छोटासा, आपल्या जसं याच्याप्रमाणे घ्यायचा. त्यानंतर पिठाचा गोळा घेतल्यानंतर असं पीठ पूर्ण कोरडं पीठ लावून घ्यायचं ते याला थोडंसं पीठ घ्यायचं, नंतर पीठ असं पळपटवरती टाकायचं आणि लाटण्याने अशी चाऱ्या म्हणजे वर्तुळ आकार आपण लाटायचं, म्हणजे जेणेकरून चपाती आपली गोल होईल. आणि लाटताना कधी पण काटच लाटायचे, कारण मध्यमभागी जर लाटलं तर मध्ये चपाती पातळ होते आणि काठ जाड राहतात, त्याच्यामुळं काठ लाटायचे, मग गोल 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 होते आपली चपाती. तर ही अशी आपली चपाती तयार झाली. परत ज्यावेळेस मग पीठ आपल्याला वाटतंय की बाबा चपाती आता पळपटाला चिटकते, तर कोरडं पीठ घ्यायचं, उलटी करायची चपाती, पुन्हा कोरडं पीठ घ्यायचं असं आणि पुन्हा लाटायची.
कधीपासून करतोय मला प्रश्न, चपाती कधीपासून लाटते?
चपात्या मी आत्ता जवळपास दोन तीन वर्ष आले मला चपात्या जमतात यायला. चपात्या म्हणजे सगळं जेवणच दोन तीन वर्ष आलं जमते सगळं. ज्यावेळेस पहिल्यांदा करत होतो चपात्या त्यावेळेस वेगवेगळ्या देशांचे नकाशे माझ्याकडून तयार म्हणजे वेगवेगळ्या देशांचे नकाशे तयार व्हायचे. पण आत्ता
आता आता एकदम पृथ्वीचा नकाशा बनवले बघा, एकदम गोल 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 गोल.
सातत्य लागतं प्रत्येक कोणत्या गोष्टीमध्ये, म्हणजे सरावातून माणूस परफेक्ट होतो, ते सूत्र इथं मी अवलंबलंय आणि परफेक्ट झालं त्याच्यामध्ये. ही चपाती आपली तयार झाली. आता पुढचं काम ओमकारचं आहे, ओमकार चपात्या भाजते.
हा आमचा ओंकार. आता करू आपण.
तर मित्रांनो ही चपाती पूर्ण झालेली आपली, पाहू शकता तुम्ही गोल
हा तर चपाती हे बघा, एकदम गोलाकार अशी चपाती बनवलेली आहे.
पूर्ण होऊन चपाती अशी झालेली आहे. ओके,
आमच्या रूमातला हा एकदम महत्वाचा माणूस आहे. हा जर बाहेर गेला तर पुढे आमची वाट होते.
आता आपण हे सगळं आवरून ठेवू. ओमकार तोपर्यंत चपात्या भाजतोय. तुम्ही घेऊन आलो.
तर मित्रांनो, आमच्या चपात्या बनवून झाल्यात, चपात्या भाजायचं काम चालू आहे. आणि मला तर काय दोन्हीपैकी एकही काम नीट जमत नाही, त्यामुळं मी सध्या भांडे धुवायचं काम माझ्याकडे. ग्रुप सीची पोस्ट आहे माझी आणि ग्रुप ए ए आणि ग्रुप बी ग्रुप ए बघा, ग्रुप ए एची पोस्ट याची आहे, ग्रुप बीची पोस्ट त्याची आहे आणि मी ग्रुप सीमध्ये. हा, मी सध्या राहिलेलं सगळं भांडे बिंडे घासायचे, खालचं झाडून बिडून घ्यायचं, पुसून घ्यायचं, हे काम सध्या माझ्याकडे. सफाई कर्मचारी <laughs> म्हणलं तरी चालेल. आणि मी सध्या अप्रेंटिसशिप करतो यांच्याकडे जरा हळूहळू, नंतर मग यांना सगळ्यांना जॉबवरून हाकलण्यात येईल.
ही आमची खोली आहे. आमची सध्या मेस बंद आहे, त्यामुळं मग आम्हाला हे हाताने बनवून खायचे दिवस चालू आहेत आमचे. हा, हे आता हे आमचं धान्याचं कोठार, हे हे इथं आमचं सगळं सामान आहे. याच्यामध्ये सगळे तुम्हाला ब्रँडेड तांदूळ, डाळी, <laughs> मसाले सगळे बघायला भेटतील. आणि हे आमचे हे काय मा हे आमचे भांडे आणि हे आमचे मांडणे हे, आणि हे आमचं किचन. हा किचन मास्टर, हा हे आमचं किचन. याच्यात डाळ शिजलेली आहे. हा आमचा भात, हे दोन अंडे, याच्यामध्ये आत्ता शिजवलेला भात आहे. आता डाळ बनवताना तुम्हाला डाळीची प्रोसेस सांगतो.
तर मित्रांनो, मगाशी आपण चपातीची चपाती कशी बनवायची ती पाहिली होती. आता आपण डाळ कसं म्हणजे वरण कसं घालायचं याची रेसिपी बघणार आहेत. अगोदर ही डाळ आम्ही कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे. शिजवताना थोडीशी हळद आणि एक दोन मिरच्या टाकल्या होत्या आम्ही, जेणेकरून थोडं तिखटपणा आणि पिवळसरपणा डाळीला येईल. तर आपण फार काय अवघड नाही डाळी डाळ करायची, एकदम सोपं आहे. आपण लसणाची आणि लसणाचीच फोडणी देणार आहे आपण डाळीला, लसूण आणि जिरा मोहरीची फोडणी देणार आहे. तर हे आपण लसूण घेतलेले आहे, सोबत आपण मिरची पण घेतलेली आहे. त्याच्यानंतर ना आपल्याकडं थोडासा कढीपत्ता पण आहे, जेणेकरून डाळीला चांगला स्वाद येईल. आणि आपल्याकडे जिरा मोहरी पण आहे. तर आपण आता लसूण सोलून घेऊ आणि नंतर ना मग ओमकारने चपात्या ओमकारने चपात्या भाजल्या नंतर आपण डाळी डाळीला फोडणी देऊ. मग ते तुम्हाला दाखवील डाळीला फोडणी कशी द्यायची. तोपर्यंत आपण लसूण कस लसूण पण सोलू, मिरच्या कापू.
मसाले कोणते कोणते?
मसाले कोणतेच नाही, मसाले डाळीला मसाले वापरायचेच नाही.
फक्त मिरची आणि लसूण.
हां, मसाल्यांची गरज नसते डाळीला. मिर लसूण, जिरा मोहरी, तेल, कढीपत्ता, कोथिंबीर असेल तर कोथिंबीर घ्यायची, दोन तीन मिरच्या घ्यायच्या जेणेकरून थोडं तिखटपणा येईल डा डाळीमध्ये. आणि नंतर मग आपण ती फोडणी द्यायची लसणाची. लसणाची फोडणी दिल्यानंतर मग थोडीशी शिजून द्यायची परत पुन्हा एकदा आणि मग खायची नंतर आपण.
तर मित्रांनो, आता आपण वरण वरणाची रेसिपी बघणार आहे. वरण कसं बनवायचं ते बघणार आहे आपण. फार काही अवघड रेसिपी नाही आहे, साधीच रेसिपी आणि एकदम वरणाला चव देणारी रेसिपी. त्यासाठी आपण कढीपत्ता घेतलेला आहे, मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे आणि थोडी जिरा मोहरी घेतलेली आहे आणि आपण चवीप्रमाणे थोडी मीठ घेणार आहे याच्यामध्ये. सुरुवातीला काय करायचं की जी डाळ आहे ती डाळ कुकरमध्ये शिजवून घ्यायची. शिजवताना त्याच्यात एक दोन मिरच्या टाकायच्या जेणेकरून तिखटपणा येईल त्याला, आणि थोडीशी हळद टाकायची त्याच्यामध्ये. तर आता आपण डाळीला फोडणी देणार आहे. फोडणीसाठी सर्वात पहिल्यांदा तेल टाकून घ्यायचं याच्यामध्ये. हे आपण तेल टाकून घेतलेले, अजून थोडंसं तेल टाकतो आणि याच्यामध्ये आम्ही चपात्यांसाठी तेल घेतलं होतं ते तेल याच्यामध्ये टाकतो. तेल तापल्यानंतर लसूण कांदे टाकायचे, जिरा मोहरी पण टाकायची लगेच, मिरची पण टाकायची आणि कढीपत्ता पण टाकायचा त्याच्यामध्ये. थोडीशी मोहरी आपण जिरा आणि हलवून घ्यायची थोडी. आणि मित्रांनो, लसणाची फोडणी एकदम भारी देते आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं अजून थोडंसं मीठ हळद टाकूया. याच्यामध्ये थोडी हळद टाकली होती त्याच्यामुळे आपण हळद टाकली जास्त. आणि वरण करताना काही मसाला बिसाला काय लागत नाही, त्याच्यामुळं मसाल्यांची बचत पण होते. आणि तापल्यानंतर आता हे वरण जे आपण शिजवून घेतलेलं वरण आहे कुकरमध्ये ते लगेच टाकायचं.
आणि वरणामध्ये जरा आपण गरम वरणामध्ये टाकायला गरम पाणी करून घेतलं होतं. हे गरम पाणी आता आम्हाला तिघांना जास्त वरण लागणार जरा थोडं, मग हे गरम पाणी केलेलं त्याच्यामध्ये टाकू जेणेकरून चव चांगली येईल जरा त्याच्यामध्ये. आता आपण उकळून देऊ जरा ते वरण थोडं शिजून देऊ, नंतर मग आपण जेवायला येऊ.
सेल्फी व्हिडिओ घे ना. हा, काय म्हणतो?
मित्रांनो, आता आम्ही जेवण करतोय. मग अशी तुम्हाला रेसिपी जी दाखवली आता हे वरण आहे, कुठे गेलं तिच्या ते हां, हे बघ, हे वरण आहे, लोणचं पण सोबत आहे, चपाती पण आहे, याच्यामध्ये भात आहे,
किती वाजता किती वाजता मा हा? क्लासला मला फार आठ वाजत. मग तिथून अं, साडेपाचला एक क्लास सुटतो.
चपाती ठेवतो इथं, याच्यामध्ये भात आहे.
हा, दोनची बॅच दिली ना, दोन ते पाचची.
हे हा भात ओमकारने घातलेला आहे. वरण चपाती मी केलेली. तर बघू कसं वरण वरण झालेलं आहे.
नाही.
वरण कसं झाले
अं, अं, आपले याला जातोय भोसरीत आला तरी जमत.
वरण एकदम क्वालिटी झालेलं आहे, एकदम मस्त टेस्ट बेस्ट एकदम ओके.
बरं, आम्ही आता जेवण करतो, तुम्ही पण मित्रांनो जेवायला या.
पण गुण नाही ना घालून जातो.
भेटूयात आपण, हा व्हिडिओ इथे संपूयात आणि भेटूयात पुन्हा एकदा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.
शाळेत घालून जातो ना.
उद्या पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण.
तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
जाम सगळंच.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला,
बेल काय बेल आयकन दाबायचं.
हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की जरूर कळवा.
हा.